नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. अपघातानंतर मित्राला दुचाकीला बांधलं आणि चाळीस किलोमीटर फरफटत नेलं. संभाजीनगरच्या तरुणाचा तडफडून मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना कुठे आणि कशी घडली हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. अपघातानंतर मित्राला दुचाकीला बांधून तब्बल चाळीस किलोमीटर फरफटत आणले आणि खड्ड्यात फेकून दिल्याची संतापजनक घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. या घटनेमध्ये मित्राचा तडफडून मृत्यू झाला आहे. या प्रकरणाचा तपास शिल्लेगाव पोलिसांनी तीन तासांमध्ये लावला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर तालुक्यातून हा प्रकार समोर आला आहे. एका दारुड्याने अपघातात जखमी झालेल्या आपल्या जिवलग मित्राला दवाखान्यात नेण्याऐवजी दुचाकीला बांधून फरफटत नेलं आणि कसाबखेड्याजवळ एका खड्ड्यात फेकून दिलं. यामध्ये जखमी मित्राचा तडफडून मृत्यू झाला. दारुड्याविरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रणजित किसन नायमाने असे मृत्यू झालेल्याचे नाव आहे, तर सागर भाऊसिंग जारवाल असं आरोपीचं नाव आहे. रणजित आणि सागर हे दोघेही मंबापूर येथे राहत होते. रणजित आणि सागर हे दोघेही जिवलग मित्र होते. काहीच दिवसांपूर्वी सागरने रणजितला स्वतःच्या नावावर हप्त्याने नवीन मोबाईल घेऊन दिला होता. त्याचे हप्ते रणजित भरत होता. कालांतराने मोबाईलचे हप्ते थकल्याने फायनान्स कंपनीने सागरकडे तगादा लावला. यानंतर सागरने रणजितला पैसे मागायला सुरुवात केली. एकवीस फेब्रुवारीला दोघे फतियाबाद येथील एका हॉटेलवर दुचाकीने आले होते. तिकडे दोघांनी मनसोक्त दारू प्यायली. दारूच्या नशेमध्येच दोघेही धुळे सोलापूर हायवेने निघाले. सागरने दुचाकी भरधाव चालवल्याने रणजित चित्ते पिंपळगाव येथे पडून गंभीर जखमी झाला. त्यानंतर सागरने त्याला दवाखान्यात नेण्याऐवजी दुचाकीला बांधले आणि रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास त्याने रणजितला कसाबखेड्याजवळ फरफटत आणले. यामुळे रणजितच्या उजव्या पायाची पाचही बोटे तुटली. त्यानंतर सागरने त्याला एका खड्ड्यात फेकून दिले. तिकडेच त्याचा मृत्यू झाला. हा गुन्हा चिकलठाणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्याने प्रकरण चिकलठाणा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेला आहे आणि पुढील तपासही पोलीस करत आहे. या भयंकर कृत्याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.